सोलापुरातील नामवंत स्वप्नील डेव्हलपर्सचे संचालक तथा समाजसेवक अमोल सोनकवडे यांच्या वाढदिनी बुधवारी भवानीपेठ ढोरगल्लीतील मनपा मराठी मुलांची केंद्र शाळा क्रमांक दोन मध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व खाऊ वाटपाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. इस्माईल उलसुरे मित्रपरिवारातर्फे हा उपक्रम राबविण्यात आला. या प्रसंगी आयोजक इस्माईल उलसुरे, राहुल गायकवाड, प्रशांत शिंदे, रामचंद्र कबाडे, अभिजित गायकवाड, गणेश मभरुमकाने, शिवकुमार शिंदे, आदित्य मभरुमकाने, अजय शिंदे, अक्षय उलसुरे, हरीश उलसुरे, रमेश मभरुमकाने यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले. प्रारंभी प्रमुख अतिथींचे टाळ्यांच्या गजरात स्वागत करण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता जाधव यांनी आपल्या प्रास्ताविकात शाळेच्या प्रगतीसाठी सर्वांचे पाठबळ मिळते. समाजसेवक सोनकवडे यांनी त्यांच्या व्यवसायात उंच भरारी घ्यावी अशा सदिच्छापर शुभेच्छा दिल्या.
या सर्वांचंच मी मराठी मुले क्रमांक दोन या शाळेतर्फे हार्दिक स्वागत करते. आणि सरांच्या विषयी आम्ही काल परवाच सरांची स्टोरी ऐकली. ते आपले गणेश शिंदे सरांनी आम्हाला सुद्धा आमच्या ग्रुपवर टाकलेली की अतिशय बिकट परिस्थितीतून आणि या कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये त्यांनी उंच भरारी घेतलेले आदरणीय श्री सोनकवडे सर यांचा जन्मसुद्धा आपल्या समोरच्या ढोरगल्लीमध्येच झालेला आहे आणि या गरीब कुटुंबातूनच त्या उंच भरारी त्यांनी या कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये घेतलेली आहे. आणि त्यांचं नाव सर्वांनाच अतिशय सोलापुरात नावाजलेलं असं स्वप्नील डेव्हलपर्स सर्वांनाच ज्ञात आहे. आणि सरांच्या आम्ही भावाच्या लग्नामध्ये सुद्धा आम्ही गेलेलो होतो सर. अतिशय सुंदर असं त्यांचं कौटुंबिक वातावरण आहे आणि सगळ्याच गोष्टी. आणि आपल्या आज या चिमुकल्यामध्ये त्यांच्या मित्रपरिवारांनी वाढदिवसासाठी आपल्या इथं आणलं आहे आणि या मुलांना शैक्षणिक साहित्य खाऊ वाटप आपल्यातर्फे होतंय.
शाळेच्या तर्फे अमोल सोनकवडे यांच्या यथोचित गौरव करण्यात आला. या प्रसंगी बाळू आळसंदे, विनोद वटकर, जनता बँकेचे माजी कॅशियर मुरली उलसुरे, राहुल सोनकवडे, गणेश आघावणे, अनिल वटकर, सचिन वाघमारे, संजय शिंदे, दीपक सोनकवडे, आप्पा पवार, अरुण उलसुरे, शंकर वाघमारे, महेश सोनवणे, नागनाथ नारायणकर, दीपक मभरुमकाने आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. मुरली उलसुरे यांनी आपल्या भाषणात समाजसेवक अमोल सोनकवडे यांच्या कार्याचा गौरव केला.
अमोल सोनकवडे यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वजण आपण इथे जमलेलो आहोत. त्यांचं नेहमीच आपल्या भागातील प्रताप तालीम संघ असू दे, शिवमंगल नवरात्र महोत्सव मंडळ असू दे, गल्लीतील छोटे मोठे कार्यक्रम असू दे, त्यांचा नेहमीच मोलाचा वाटा असतो आणि सर सर्वांना सहकार्य करण्याची नेहमीची त्यांची भावना असते. त्यामुळं गल्लीतील सर्व समाजाचे लोक त्यांच्याजवळ असतात. त्यामुळे त्यांची मैत्री जपायला सर्वांनाच आवडते. त्यामुळे त्यांना शुभेच्छा देतो.
विद्यार्थ्यांनी सोनकवडे यांना वाढदिवसाच्या मराठी, हिंदी, इंग्रजीतून शुभेच्छा दिल्या. अमोल सोनकवडे यांचे विचार समाजाला सहकार्य देण्याची भावना असून ते शाळेच्या प्रगतीसाठी मदत करतील अशी आशा व्यक्त करीत त्यांना दीपक सोनकवडे यांनी शुभेच्छा आपल्या भाषणातून दिल्या.
प्रत्येकाच्या अडचणीला धावून जाणं. आम्ही या आधी या दोन नंबर शाळेमध्ये पूर्वीच्या वेळेस स्वप्नील डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही त्यावेळेस मॅडमना माहिती आहे, त्यावेळेस मुली होत्या, मुलं होता, आम्ही त्यावेळेस त्यांना दत्तक घेतलं होतं पन्नास मुलींना. आणि त्याही वेळेस आम्ही दिवाळीच्या वेळेस आम्ही त्यांना साहित्य वाटप केलं होतं, म्हणजे तेल, उटणे, साबण. कारण जरी झोपडपट्टीतल्या मुली असतात त्यांना ते वासाचं तेल म्हणजे काय माहीत नसतं, म्हणून त्यावेळेला आम्ही तो तसा उपक्रम राबवला होता. याही वर्षी आम्ही नक्की तो उपक्रम राबवू. त्यानिमित्तानं या ठिकाणी आज मला थोडासा आनंद वाटतोय, कारण या दोन नंबर शाळेमध्येच माझं शिक्षण झालेलं आहे. ही शाळा असं भरगच्च भरलेली असायची, मनात पुरायचं नाही. पण काय असं ना, तुम्ही आज जिद्दीनं एवढी शाळा चालवताय, एवढी छोटीशी मुलं घेऊन. आम्ही त्यावेळेला यांच्या वयाचे होतो, इथे इंग्लिश शिकवलं जात नव्हतं, आम्हाला इंग्लिश माहिती नव्हतं, इंग्लिश काय हेही माहीत नव्हतं, तेव्हा मग शिवाय दुसरं माहीतच नव्हतं. आज ही पोरं इंग्लिशची पाढे म्हणतात, ही खूप मोठी प्रगती आहे महानगरपालिकेच्या शाळेची.
अमोल सोनकवडे यांच्या त्रेचाळीसाव्या वाढदिनी एकशे त्रेचाळीस विद्यार्थ्यांना चिमुकल्या वही, चित्रकला वही, खडूची पेटी, लाडू सप्रेम भेट देण्यात आले. विद्यार्थ्यांसोबत आपला वाढदिवस साजरा करण्यामुळे आनंद झाल्याचे सांगत समाजसेवक अमोल सोनकवडे यांनी जुन्या स्मृतींना उजाळा देत शाळेला सहकार्य करण्याचे ठोस आश्वासन आपल्या भाषणातून दिले.
आता माझा वाढदिवस साजरा झाला असं मला वाटतंय. या मुलांसोबत जेव्हा मला आल्यानंतर इथं एवढं छान वाटतंय की आमचे मॅडम ह्या दोन नंबर शाळेसोबत खूप लहानपणापासूनच्या भावना ह्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. आम्ही इथंच लहानाचे मोठे झालोय, इथंच सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि इथूनच सगळ्या गोष्टी शिकलेलो पण आहे. काय जे पुढं जायची प्रेरणा होती, इथं काही शिक्षक लोक होते, काही विद्यार्थी होते आणि आमच्या काही ज्येष्ठ मंडळी होते की ज्या लोकांनी खूप सारं या दोन नंबर शाळेसाठी प्रयत्न केले, मार्गदर्शन केले आणि भविष्यामध्ये काय करायचं आहे, कुठल्या पद्धतीने पुढं जायचं आहे, कसं आहे, ह्याचं प्रत्येक वेळेस मार्गदर्शन आमचे काही समाजातील मोठे व्यक्ती होते, आदरणीय शिक्षक लोक होते, शिंदे सर होते, त्यांनी खूप मोलाचं मार्गदर्शन याच्या अगोदरही केलेलं आहे. आणि आज मला या कार्यक्रमाबद्दल आपण बोलवला आणि मुलांसोबत त्यांना खाऊ वाटप करायची किंवा त्यांना एक सहकार्य करायची संधी दिली आणि त्याच्यानंतर तुम्ही जे बोललेलं आहे की आम्हाला या शाळेसाठी काहीतरी करायचं आहे, तर आम्ही मॅडम तुमच्यासाठी नेहमी, तुम्ही जेव्हा बोलेल तेव्हा आम्ही तुमच्यासाठी हजर आहोत, मुलांसाठी हजर आहोत. तुम्ही कधीही काही सांगा, आम्ही सहकार्य करायला तयार आहोत.
हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेच्या स्टाफने परिश्रम घेतले. या प्रसंगी अरळ्या व कक्कय्या समाज बांधवासह समाजसेवक अमोल सोनकवडे मित्र परिवार बहुसंख्येने उपस्थित होता.